नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा आपल्या swapnil creation या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो एकदम खास असा झालेलाच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बॅनर एडिटिंग केलेली आहे. तर आजची जी आपली बॅनर एडिटिंग आहे मित्रांनो ते एकदम नेक्स्ट लेवलला गेलेली आहे आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीमध्ये आपण आजचा बॅनर क्रिएट केलेला आहे. जर तुम्हाला देखील असंच बॅनर क्रिएट करायचा असेल तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता आणि शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जिप फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तो दोन स्टेपमधला पासवर्ड तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि आजची जी आपली जिप फाईल आहे ती तुम्हाला एक्सट्रॅक्ट करायची आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बॅनरमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे आणि जे काही पी एल फाईल असेल ते सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. एकदम प्रीमियम आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये मित्रांनो पी सीवरती बॅनर क्रिएट केलेला आहे. सिम्पली मी याच्या पी एन जी वगैरे क्रिएट करून तुम्हाला पी एल फाईलमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे आणि all P N G material देखील तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेलं आहे, कारण जे प्रत्येकजण वेगवेगळ्या ॲप्लिकेशन वापरते, वेगवेगळे सॉफ्टवेअर वापरतं, त्याच्यामध्ये तुम्ही हे P L file P N G add करून तुम्ही तुमचं बॅनर एकदम हाय क्वालिटीमध्ये क्रिएट करू शकता आणि ते सुद्धा एकदम कमी वेळामध्ये. तर कमी वेळामध्ये बॅनर तयार करून एकदम हाय क्वालिटीमध्ये पैसे देखील कमवू शकता. तर सिम्पली तुम्हाला आजचा बॅनर क्रिएट करण्यासाठी सिम्पली आपलं पिक्सेल ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे, ते मी सर्व काही पुढे सांगणार आहे. सिम्पली तुम्हाला आज जेवढं काय आपलं मटेरियल आहे ते तुम्हाला सगळ्यात अगोदर दाखवतो. सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर एक जिप फाईलची म्हणजे गुगल ड्राईव्हची लिंक दिलेली आहे. सिम्पली तुम्हाला त्याच्यावरती डायरेक्ट क्लिक क्लिक केल्यानंतर डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचं फोल्डर येईल मित्रांनो, अण्णाभाऊ साठे म्हणून. सिम्पली त्या फोल्डरवरती क्लिक करायचं आहे आणि त्या फोल्डरवरती क्लिक केल्यानंतर एकदम हाय क्वालिटीमध्ये आपले जेवढे काही पी एन जी मटेरियल आहे ते प्रोव्हाइड केलेलं आहे ते सर्व काही तुम्हाला दिसून येईल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये एकदम प्रोफेशनल आणि एकदम खतरनाक पद्धतीमध्ये पील फाईल देखील प्रोव्हाइड केलेले आहे. सिम्पली तुम्हाला पील फाईलसुद्धा इथे अवेलेबल होऊन जाईल. तर सिम्पली सगळ्यात अगोदर आपण आपलं मटेरियल बघूया आणि मटेरियल बघितल्यानंतर सिम्पली आपण आपले पिक्सल पील फाईल पील फाईलकडे सुद्धा जाऊया. तर सगळ्यात अगोदर आपण आपलं पिक्सेल ॲप ओपन करणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये पिक्सेल ॲप ओपन झाल्यानंतर सिम्पली याला डिफॉल्टवरती जाऊन कॅन्सलवरती क्लिक कर डिलीट करून घ्यायचं आहे आणि डिलीट करून घेतल्यानंतर मित्रांनो साईज तीस ठेवायचा आहे, कारण स्क्वेअरमध्येच आपण आजचा बॅनर क्रिएट केलेला आहे. एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण आजचा बॅनर क्रिएट केलेला आहे मित्रांनो. तर सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि असं आपलं जे काही मटेरियल मी दिलेलं आहे सिम्पली तुम्हाला इथे एक एक करून ॲड करून घ्यायचं आहे आणि रिलेटिव्ह साईजमध्ये जायचं आहे आणि याचे वेट जे आहे मित्रांनो ते हंड्रेड केल्यानंतर ते ऑटोमॅटिकली आपल्या साईजमध्ये सेव्ह होऊन जाईल, कारण मी तशा साईजमध्ये तुम्हाला सर्व मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता इथं एकदम प्रीमियम आणि एकदम हाय क्वालिटीचे फॉन्ट यूज केलेले आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता एकदम एच डी क्वालिटीची फॉन्ट यूज केलेले आहे मित्रांनो. जर तुम्हाला एक फॉन्ट हवी असेल तर त्यासाठी आपण एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ ब-, बनवलेला आहे. सिम्पली तुम्हाला थंबनेल दिसत आहे, आपले चॅनल ओपन करून बघू शकता मित्रांनो, बरेच व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती. फॉन्ट्स रिलेटेड आपण बरेच व्हिडिओ क्रिएट केलेले आहेत आणि ते उगा असे त्याच्या फॉन्ट नाहीत मित्रांनो, एकदम प्रीमियम आणि पेड फॉन्ट मी फ्री फ्रीमध्ये तुम्हाला दिलेला आहे. एकदम फ्रीमध्ये फॉन्ट्स वगैरे सर्व काही दिलेलं आहे. सिम्पली तुम्ही फॉन्टची प्लेलिस्ट बघू शकता, एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण सर्व फॉन्ट्स दिलेले आहेत. तर फॉन्ट्स नक्की डाउनलोड करून घ्या मित्रांनो, तुम्हाला नक्कीच फॉन्टची गरज पडते आणि एकदम फ्रीमध्ये फॉन्ट्स आहेत मित्रांनो. सिम्पली तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा आहे, पासवर्ड घ्यायचा आहे आणि आपले फॉन्ट्स सिम्पली तुम्ही क-, ज्या कोणत्या सॉफ्टवेअरमध्ये ॲड करणार असाल त्या सॉफ्टवेअरमध्ये ॲड करायचा आहे. सिम्पली तुम्हाला परत इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्ही पी एन जी बघू शकता मित्रांनो, एक एक पी एन जी तयार केलेली होती, बट जास्ती तुमचा टाईम जाऊ नये म्हणून त्यासाठी मी एकच पी एन जी तयार केलेली आहे आणि सिम्पली तुम्हाला एक पी एन जी तयार करून इथे ॲड करून दिलेली आहे. सिम्पली मित्रांनो प्रत्येकाला ॲड लॉक करत चला इथं. तर अशा पद्धतीने परत इम्पोर्टवरती क्लिक करायचं. इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सर्व काही मित्रांनो तिन्ही पी एन जी एकत्रच दिलेले आहेत. जर तुम्हाला अलग अलग करायचे असतील तर मित्रांनो तुम्ही याला क्रॉप वगैरे करून तुम्हाला ॲडजस्टमेंट करायचं असेल ते देखील तुम्ही एकदम इझिली पद्धतीमध्ये करू शकता, एवढा काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर परत इम्पोर्टवरती जायचं. इम्पोर्टवरती गेल्यानंतर परत तुम्ही बघू शकता शुभेच्छुकची एक मी पाटी दिलेली आहे, एकदम हाय क्वालिटीची ते देखील पाटी आहे मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आवडली असेल. तर सिम्पली अशा पद्धतीमध्ये सर्व काही दिलेलं आहे मित्रांनो. इथं सर्व तुमचं नाव वगैरे फोटो वगैरे ॲड करायचे. तर आता सर्व काही मी फोटो वगैरे ॲडजस्ट वगैरे करत बसणार नाही. सिम्पली आपण आपल्या पीएल फाईल बघूया कशा पद्धतीमध्ये मी पीएल फाईल दिलेली आहे. सिम्पली जर तुम्हाला पीएल फाईल ॲड करायची असेल तर सिम्पली तुम्हाला इथं माय प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. माय प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर वर डॉट पी एल पीचं ऑप्शन दिसेल, त्या डॉट पी एल पीवरती क्लिक करायचं आहे आणि जिथे कुठं आपली फाईल एक्सट्रॅक्ट केला असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. सिम्पली तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक अशा पद्धतीमध्ये फोल्डर दिसून येईल आपला अण्णाभाऊ साठे म्हणून, त्या फोल्डरवरती क्लिक करायचं करायचं आहे. तिथे बघू शकता ए बी एस बी म्हणून एक पीएल फाईलचं नाव दिसेल. सिम्पली त्या पीएल फाईलवरती क्लिक करायचं आणि इथं ओपन अँड ॲडवरती क्लिक करून सोडून द्यायचं त्याला. तर अशा पद्धतीमध्ये झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं इथं तुम्हाला काहीच करायची गरज नाही मित्रांनो, मी सर्व काही मटेरियल ॲड करून दिलेलं आहे. तुम्हाला इथं काही ॲड करायची गरज नाही. सिम्पली मी नाव देखील तुम्हाला इथं ॲड करून दिलेलं आहे. सिम्पली तुम्हाला या नावाला इथं लॉक असेल तुम्हाला इथं अनलॉक करायचं आहे. अनलॉक केल्यानंतर सिम्पली इथं जे काही तुमचं नाव आहे मित्रांनो कन्वर्ट करायची सुद्धा गरज नाही मित्रांनो, एकदम प्रीमियम पद्धतीची फॉन्ट आहे. जर तुम्हाला देवनागरीच्या अशा फॉन्ट पाहिजे असेल मित्रांनो विदाऊट कन्वर्ट करायच्या, तर त्यासाठी आपण एकदम हाय क्वालिटीमध्ये व्हिडिओ केलेला आहे. एक मला वाटते ह्याच आठवड्यामध्ये व्हिडिओ टाकला आहे तो तो व्हिडिओ जाऊन सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता. एकदम प्रीमियम आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये तो देखील व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. तर सिम्पली तुम्हाला फॉन्टचं तर कळालं मित्रांनो. जर तुम्हाला फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल तर त्यासाठी सुद्धा मी एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कशा पद्धतीमध्ये आपण फॉन्टचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकतो. तर ते झाल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला हा व्हिडिओ झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी एक ग्रुपचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, त्यासाठी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घेऊ शकता. तर मी सिम्पली तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीमध्ये आपण आपला ग्रुप बॅनर केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एडिटिंग चालू आहे मित्रांनो, एकदम हाय क्वालिटीमध्ये आणि एकदम एच डी पद्धतीमध्ये आपण ग्रुप बॅनर देखील क्रिएट केलेला आहे. एकदम नादखुळा आणि एकदम जाळदूर पद्धतीमध्ये आपण हा देखील बॅनर क्रिएट केलेला आहे. सिम्पली तुम्हाला मित्रांनो प्रत्येकाकडे पी सी अवेलेबल नसतो, त्यासाठी मी तुम्हाला सिम्पली याच्या पी एन जी क्रिएट करून एकदम हाय क्वालिटीमध्ये पी एल फाईलमध्ये प्रोव्हाइड करणार आहे हे देखील. तर सिम्पली ते, ते देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. तर नक्कीच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर त्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, वंदे मातरम.